खासदार प्रफुल्ल पटेलजी यांच्या प्रयत्नांमुळे गोंदिया जिल्ह्यातील व परिसरातील जनतेला उत्तम आरोग्य सेवा मिळावी या उद्देशाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले. परंतु शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे बांधकाम प्रदीर्घ काळापासून प्रलंबित होते. हे काम लवकर सुरू व्हावे यासाठी खासदार श्री प्रफुल्ल पटेलजी यांच्याकडून शासन स्तरावर प्रयत्न करण्यात आले. वैद्यकीय महाविद्यालयाची मान्यता आणि इमारत बांधकामासाठी केंद्र सरकारकडून निधीची उपलब्धता यासह इतर सर्व प्रक्रियाही पूर्ण झाल्या आहेत. येत्या नऊ फेब्रुवारी रोजी वैद्यकीय महाविद्यालयाचा भूमिपूजन समारंभ देशाचे उपराष्ट्रपती माननीय श्री जगदीप धनखडजी, महाराष्ट्राचे राज्यपाल आदरणीय श्री रमेश बैसजी, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस, माननीय मंत्री श्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री माननीय श्री धरमराव बाबा आत्राम उपस्थित राहणार आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.